तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267. दुचाकी चोरी करणाऱ्या गुन्हेगाराला कोपरगाव पोलिसांनी अटक केली आहे. त्याच्याकडून 12,77,000 रुपये किमतीच्या वेगवेगळ्या कंपन्यांच्या 24 दुचाकी पोलिसांनी हस्तगत केल्यात. कोपरगाव शहरामध्ये दुचाकी चोरीचं प्रमाण वाढत चाललंय. याला आळा घालण्यासाठी कोपरगाव शहर पोलिसांनी आपली कंबर कसल्याचं पाहायला मिळतंय. या संदर्भात कोपरगाव शहर पोलिसांनी श्रावण सखाराम वाघ, वयवर्ष 56, राहणार सोमठाणा जोश, तालुका येवला, जिल्हा नाशिक, कृष्णा प्रकाश शिंदे, वयवर्ष 26, राहणार इंदिरानगर कोपरगाव अशा दोन आरोपींना ताब्यात घेतलंय. मुख्य आरोपी कृष्णा प्रकाश शिंदे याला पथकानं लोणी हद्दीतून अतिशय कठोर परिश्रम घेऊन ताब्यात घेतलंय. त्यातील आरोपी कृष्णा प्रकाश शिंदे यानं कोपरगाव शहरातील विविध भागातील विविध कंपन्यांच्या 24 दुचाकी चोरून आरोपी श्रावण सखाराम वाघ याला विकले असल्याची कबुली दिली. यावरून कोपरगाव शहर पोलिसांनी या आरोपींनी चोरलेल्या सर्व वाहनांना हस्तगत करत या आरोपींवर विविध कलमान्वये गुन्हा दाखल केलाय. त्याचबरोबर कोपरगाव शहर पोलिसांनी चोरी गेलेल्या दुचाकीच्या मालकांना बोलावून त्या गाड्या सुपूर्द करण्याचं काम शहर पोलीस करतायत.
बातमी आम्हाला एक मिळाली, त्या माहितीच्या आधारे आम्ही वरिष्ठांचे मार्गदर्शन घेऊन त्याप्रमाणे त्या आरोपीचा शोध घेतला. त्याचप्रमाणे 2 मोटरसायकली या नांदगाव तालुक्यामध्ये असल्याची आम्हाला गोपनीय माहिती मिळाली. तर सदरचा व्यक्ती आम्ही ताब्यात घेतला आणि त्यानंतर हा सर्व पुढे पुढे तपास जात असताना आम्हाला एकूण 24 मोटरसायकल ह्या रिकवर झालेल्या आहेत. त्यामध्ये जो आरोपी याने त्या व्यक्तीला इथून गाडी चोरी करून विकलेल्या होत्या, तर त्याचा आम्ही तपास केला. त्याचा अधिक शोध घेऊन SDPO साहेब यांचे टीमची मदत घेऊन आम्ही त्या आरोपीला ताब्यात घेतले आणि त्यानंतर हे सर्व मोटरसायकली रिकवर करण्यात आलेल्या आहेत.
सर, या गुन्ह्यामध्ये किती आरोपी एकूण?
ह्या गुन्ह्यामध्ये सध्या 2 आरोपी आहेत. एक सराईत गुन्हेगार आहेत आणि एक त्याला मदत करणार आहेत. याच्या व्यतिरिक्त अजून किती आरोपी आहेत, त्याचप्रमाणे अजून काही मोटरसायकली रिकवर होण्याचे चान्सेस आहेत. तर हा तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाप्रमाणे पुढे चालू आहेत.
कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री प्रदीप देशमुख आणि पोलीस उपनिरीक्षक श्री रोहिदास ठोंबरे यांना कोपरगाव शहरातील ज्या वारंवार चोरीला जाणाऱ्या मोटरसायकल आहे यांच्या संदर्भात गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळालेली होती. या बातमीच्या अनुषंगाने त्यांनी त्या बातमीच्या खात्री करण्यासाठी जेव्हा त्यांनी श्रावण सखाराम वाघ राहणार येवला याच्याकडे काही चोरीच्या मोटरसायकल असल्याची आणि या मोटरसायकल कोपरगाव शहरातून चोरी झालेल्या आहे अशी माहिती भेटली होती. त्याच्या अनुषंगाने त्यांनी सदरच्या व्यक्तीकडे आणखी तपास केला असता त्याच्या घरी काही मोटरसायकल ज्या चोरीच्या होत्या आणि ज्या आपल्या पोलीस स्टेशनला त्यांच्या गुन्ह्यांची नोंद होती अशा आढळून आल्या. या व्यक्तीला ताब्यात घेतल्यानंतर आपण या व्यक्तीने ह्या मोटरसायकल कुठून आणलेल्या आहेत आणि त्याला कोण विक्री करत होतं हे या अशी चौकशी करत असता आपल्याला याच्यामध्ये जो मुख्य आरोपी ज्याला आपण अटक केलेला आहे, ज्याचं नाव कृष्णा प्रकाश शिंदे, जो राहणार इंदिरानगर कोपरगाव, पण आपल्याला तो लोणी पोलीस स्टेशनच्या हद्दीत आढळून आलेला आहे, जिथून आपण त्याला अटक केली होती. तर ह्या आरोपीला आपण ताब्यात घेतले. या चौकशीतून या आरोपीकडून आपल्याला जवळपास आपल्या शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत 25 ज्या चोरीच्या मोटरसायकल आहेत त्या आपण जप्त केलेल्या आहेत आणि त्या मोटरसायकल आपण लवकरच माननीय न्यायालयाच्या आदेशानंतर सदर गाडी मालकांच्या ताब्यात देणार आहोत. या कारवाईदरम्यान जे आपल्याला मोटरसायकल आपण मिळवलेले आहेत त्यांचे एकूण मूल्य 12,77,000 असून आज रोजी 24 मोटरसायकल आपल्याकडे जमा आहेत आणि एक 25वी मोटरसायकल पण आपण येत आहे आपल्याकडे. आणि आरोपीची सध्या आपण पोलीस कस्टडी घेतलेली आहे आणि त्याच्याकडे अजून आपण विचारपूस करत आहोत आणि आणखी काही मोटरसायकल आपल्याला त्याच्याकडून मिळून येण्याची अपेक्षा आहे, शक्यता आहे. त्या दृष्टीने आणखी आपला तपास चालू आहे. तसेच या आरोपीने इतर पोलीस स्टेशनमध्ये पण काही मोटरसायकल चोऱ्या केलेल्या आहेत का याच्या अनुषंगाने आपण त्याच्याकडे विचारपूस करत आहोत. आज रोजी मिळालेल्या मोटरसायकलपैकी जवळपास आपल्याला जे आपण गाड्यांचे इंजिन नंबर, चॅसिस नंबर जेव्हा चेक केले त्याच्यातले 16 मोटरसायकल या कोपरगाव शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीतून गेलेल्या आहे अशी माहिती आपल्याला प्राप्त झालेली आहे. बाकीच्या जे मोटरसायकल आहेत ह्या इतर कोणत्या पोलीस स्टेशनमधून चोरीला गेलेल्या आहेत का याचा आपण तपास करत आहोत. तसेच सदरचा आरोपी हा एकदम अट्टल प्रवृत्तीचा असून याआधी तो बरीच वर्षे जेलमध्ये राहिलेला आहे. तसेच त्याच्यावर कोपरगाव शहर पोलीस स्टेशनला आधीचे 11 गुन्हे दाखल आहेत, ज्याच्यामध्ये मोटरसायकल चोरी असेल, चेन स्नॅचिंग असेल, तसेच दरोड्याचा प्रयत्न असे विविध प्रकारचे गुन्हे त्याच्यावर दाखल आहे. या आरोपीच्या अनुषंगाने आपण त्याच्यावर आता आणखी तो जो अट्टल त्याचे सवय आहे, जो कुख्यात आहे तो, त्याच्या अनुषंगाने आपण त्याच्यावर आता पुढची कायदेशीर कारवाई जेणेकरून तो लवकर बाहेर जेलमधून सुटणार नाही अशा प्रकारे आपण त्याच्यावर प्रतिबंधक कारवाई करणार आहोत. या कारवाई दरम्यान कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री प्रदीप देशमुख आणि त्यांच्या टीमने एकदम उल्लेखनीय कामगिरी केलेली आहे. गुन्हेगार आहेत जे वारंवार गुन्हे करताना आढळून येतात किंवा आपण आरोपी अटक केल्यानंतर काही दिवसांमध्ये ते जामीन मिळून बाहेर येतात, यांच्यावर आपण आता विधानसभा निवडणूक पण जवळ आलेलीच आहे, त्याच्या अनुषंगाने आपण अशा आरोपींवर हद्दपारीची पण प्रस्तावांची तयारी करत आहोत. मी तुम्हाला सांगू इच्छितो की अहमदनगर जिल्ह्यामध्ये लोकसभा 2024 निवडणुकीच्या अनुषंगाने आपल्या शिर्डी उपविभागातून सर्वाधिक जास्त हद्दपार व्यक्ती करण्यात आलेल्या होत्या, ज्यांची संख्या 22 होती. एकूण 22 व्यक्तींना लोकसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान हद्दपार करण्यात आले होते. त्याचप्रकारे आपण विधानसभेच्या दृष्टीने तयारी सुरू केलेली आहे. ज्यांचे ज्यांचे गुन्हेगारी रेकॉर्ड आहे त्यांचे आपण रेकॉर्ड काढून त्यांच्यावर हद्दपारीची कारवाई, आणि जर ते व्यक्ती आधीचे हद्दपार असतील आणि पुन्हा ते काही नवीन गुन्हा करताना आढळून येतील तर त्यांच्यावर MPD किंवा टोळीने गुन्हा करत असतील तर मोक्का अशी आपण कारवाई प्रस्तावित केलेली आहे. ती कारवाई चालू आहे, ती येत्या काळात तुम्हाला दिसून येईल.
आज 25 जून रोजी आज मिळाली गाडी.
25. अच्छा, काय वाटतं तुम्हाला कोपरगावच्या पोलिसांच्या काम?
पोलीस स्टेशनचे खूप खूप आभार. माझी म्हणजे अक्षरशः म्हणजे खूप कामासाठी ती गाडी होती. खूप अडचण, गाडी गेल्यापासून 2-2.5 महिने झाली, तर आज ती गाडी मिळाली, त्याचा खूप आनंद होतो आहे. पोलीस स्टेशनचे परत एकदा खूप खूप आभार.
माझी गाडी 19/2/2024ला चोरी गेली होती आणि ती पोलीस स्टेशनच्या प्रशासनाने ती सापडून दिली, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो आणि त्यांचे आभार मानतो. आणि अजून काय बोलू?
नाही, चांगलं चांगलं.
त्यांना धन्यवाद देतो मी आणि असेच सगळ्यांचे कामं करीत जा.
ही कारवाई पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक Rohidas Thombare, head constable BM Korekar, DR Tikone, Jalinder Tamnar, Ganesh Kakade, Shrikant Kurhade, Mahesh Phad यांच्या पथकानं केली. तर या धाडसी कामगिरीबद्दल कोपरगाव शहरातील नागरिकांनी पोलीस प्रशासनाचं कौतुक केलंय. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Kopargaon.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 98814 73753.